नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे GK 24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर आज आपण BMCमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, पहिलाच प्रश्न आहे की भारतीय भूदलाचे उपलष्कर प्रमुख कोण आहेत? त्यानंतर सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्समध्ये सहावे लक्ष कोणते आहे? नंतर पहा, खालीलपैकी BMCमध्ये कोणते क्षेत्र येत नाही? क्षेत्रावर बऱ्याचदा प्रश्न आलेले आहे, मग ते या ठिकाणी क्षेत्र असो, BMCचं क्षेत्र असो किंवा त्यांचे जे विषय आहेत त्याचं क्षेत्र असो, ज्या पद्धतीचे प्रश्न विद्यार्थ्यांना एक्सपेक्टेड होते BMCच्या बाबतीत तसे प्रश्न सरळ सरळ जे प्रश्न असतात ज्याचा की आपण अभ्यास करतो तसे न विचारता या ठिकाणी BMCमधील बरेच किचकट प्रश्न विचारण्यात आलेले आहे. मग ते BMCचा अर्थसंकल्प असो, BMCच्या काही योजना असो किंवा BMCचे काही हेल्पलाईन नंबर असो, असे प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारलेले दिसतात. त्यानंतर पहा, पुढील प्रश्न आहे, बोधचा विरुद्धार्थी शब्द कोणता? मराठीमध्ये शब्द आहे बोथटचा विरुद्धार्थी शब्द कोणता? 2023चा FA cup कोणत्या संघाने जिंकला? तर पहा मित्रांनो, करंट अफेअर जे विचारले जात आहे ते आपल्याला 2023चं विचारताना या ठिकाणी दिसतंय आणि 2023चं बरंच करंट अफेअर आलं असं विद्यार्थ्यांनी देखील सांगितलेलं आहे. आता हे प्रश्न जसेच्या तसेच असतील असा नाही, यामध्ये थोडाफार चेंजेस असू शकतो, कारण की हे मेमरी बेस्ड प्रश्न आहे. तर हेनले पासपोर्ट इंडेक्स विचारण्यात आला आणि तोही 2023चा, त्यामध्ये भारत कितव्या स्थानावर आहे, भारताची रांग यामध्ये विचारण्यात आली. नंतर पहा पुढील प्रश्न, नारी शक्ती वंदन विधेयकानुसार महिलांना सर्व राज्यात विधानसभेत किती टक्के आरक्षण मिळणार आहे? तर या ठिकाणी केंद्राच्या संदर्भातील हे जे बिल आहे त्या बिलावर हा प्रश्न होता. नंतर पहा, रिकामी जागा हॉस्पिटल मुंबईच्या कोणत्या भागामध्ये आहे? मुंबईच्या या ठिकाणी प्रमुख ज्या काही संस्था आहेत किंवा हॉस्पिटल्स आहेत किंवा सामाजिक संस्था आहेत त्यांच्या संदर्भात आपल्याला प्रश्न विचारलेले दिसतात. प्रत्येक शिफ्टमध्ये यावर प्रश्न आलेला आहे. तसंच या पद्धतीने रिकामी जागा हॉस्पिटल मुंबईच्या कोणत्या भागात आहे हे देखील विचारलेलं आहे. तुम्ही जर मुंबईशी रिलेटेड ज्या काही इतिहास असो, भूगोल असो किंवा BMCशी रिलेटेड बाबी असो, यावर आपण 150 प्रश्नांचा एक व्हिडिओ तयार केलेला आहे. त्यामध्ये इतिहास, भूगोल आणि ज्या काही ठळक ठळक बाबी आहेत त्या आपण कव्हर केल्या. 25 ते 28 मिनिटांचा जो व्हिडिओ आहे त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल किंवा आपल्या चॅनलवर सुद्धा तो उपलब्ध आहे, तुम्ही तो पाहून घेऊ शकता परीक्षेला जाण्या अगोदर. पुढील प्रश्न पहा, मुंबई महानगरपालिकेतील पदाधिकाऱ्यांचा क्रम लावा. तर हा क्रम जो आहे तो तुम्हाला BMCच्या ऑफिशियल वेबसाईटवर मिळून जाईल, ज्याची लिंक आपण मागच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही गुगलवर जाऊन देखील BMC search करू शकता. तिथे वेबसाईट आहे, वेबसाईटवर गेल्यानंतर पदाधिकाऱ्यांचा जो क्रम आहे किंवा त्यांचे अधिकार आहेत किंवा ते ABCD असे गट आहेत त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला वेबसाईटवरून मिळून जाईल. नंतर पहा, रिकामी जागा पदाचा उद्देश काय आहे? पंचमुखीचा समास ओळखा. त्यानंतर दिंड काढणे वाक्प्रचार ओळखा. शुद्ध शब्द ओळखा आयुर्वेद, खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता असा प्रश्न होता. त्यानंतर कवी बी म्हणून कोणास ओळखले जाते? आता हे काही मराठी जर आपण पाहिलं, मराठी असो, इंग्लिश असो किंवा रिजनिंग असो, ते कॉमनच आहे. जनरल याआधी ज्या सरळ सेवा झाल्या ते आणि यामध्ये विचारण्यात जाणारे प्रश्न यामध्ये काही थोडा बदल नाही आहे, तेच टॉपिक सेम आहेत. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी, वाक्प्रचार किंवा हे जे शॉर्ट फॉर्म आहे म्हणजे टोपण नावे जी आहेत त्यावरचा हा प्रश्न आहे, कवी बी म्हणून कोणाला ओळखले जाते. नंतर पहा, मे 2024पर्यंत BMCच्या रिकामी जागा पदावर कोणाची नियुक्ती केली होती? नंतर मुंबई उपनगर या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कोण आहेत? 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? रिकामी जागा उपमुख्य कार्यकारी अधिकारी कोण आहेत? नंतर छोटा गंधर्व या लेखकाचे टोपण नाव काय आहे? तर असे प्रश्न बऱ्याच शिफ्टमध्ये म्हणजे आज जे पेपर झालेले आहे त्यामध्ये विचारण्यात आले. मेमरी बेस्ड प्रश्न आहे, जे काही विद्यार्थ्यांनी सांगितले त्याप्रमाणे आपण समोर ठेवलेले आहेत. आता पाहणार आहोत आपण टॉपिक, कारण की सर्वच्या सर्व प्रश्न हे लक्षात राहत नसतात, त्यामुळे कोणकोणत्या टॉपिकवर प्रश्न आले ते देखील आपल्या समोर आलेले आहे. तर एक उतारा, लेखक व त्यांचे टोपण नावे किंवा उपनाम, समास झालं, विभक्ती, टोपणनाव, म्हणी, विरुद्धार्थी शब्द, प्रयोग, वाक्यांचा काळ ओळखा आणि शुद्ध वाक्य ओळखा असे मराठीवर प्रश्न होते. नंतर पहा सामान्य ज्ञान जर पाहिलं तर निर्देशांक, नारी शक्ती विधेयक याच्यावर आपल्याला प्रश्न दिसले. 2023चं करंट अफेअर हे जास्ती प्रमाणात होतं. फुटबॉलचा कप असो, मुंबईमधली ठिकाणे असो, BMCचे अधिकारी असो किंवा BMCचा कायदा असो, यावर प्रश्न आलेले आहेत. जर तुमचा अभ्यास झालेला असेल, अगोदर नोट्स वगैरे काढलेले असेल तर तुम्ही एकदा याला रिव्हिजन करू शकता. नंतर पहा मित्रांनो, गणित आणि बुद्धिमत्ता जर पाहिलं तर जास्तीत जास्त प्रश्न हे बुद्धिमत्तेचेच आहेत. त्यामुळे पदावली ते चिन्ह बदला, संख्या मालिका, अक्षर मालिका, बैठक व्यवस्था, नंतर पहा दिशा ज्ञान, नातेसंबंध हे पहिल्याही शिफ्टमध्ये होतं, दुसऱ्याही शिफ्टमध्ये होतं आणि काल जे पहिला दिवस होता त्यामध्ये हे आपल्याला या टॉपिकवरच प्रश्न आलेले दिसतात, म्हणून याचा सराव एकदा करून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर पहा रांगेतील क्रम ओळखा किंवा शेकडेवारी असे प्रश्न विचारण्यात आलेले आहे. इंग्लिशचं जर पाहिलं तर इंग्लिशचा पॅसेज आहे आणि स्पेलिंग एरर्स जे आहेत ते सुद्धा विचारण्यात आले. नंतर पहा सेंटेन्स एरर असो, अँटोनिम्स असो, पॅराजंबल आहे, फिल इन the blanks आहे, आयटम्स अँड फ्रेजेस आहे, नंतर टेन्स आहे, टेन्सवर आधारित देखील प्रश्न प्रत्येक शिफ्टमध्ये आलेले दिसतात आणि स्पॉट एररसुद्धा विचारलेलं आहे. तर पहा एकंदरीतच कोणकोणते प्रश्न विचारले किंवा कोणकोणते टॉपिक आहेत ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे टॉपिक पाहिल्याच्या नंतर नक्कीच तुम्ही जर आता रिव्हिजन वगैरे देत असाल, तुमचा पेपर जर बाकी असेल तर याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. या पद्धतीने तुम्ही रिव्हिजन परीक्षेला जाऊन देऊ शकता.